वीर. पुरंदर तालुक्यात तीर्थक्षेत्र वीर हे गाव आहे. वीरेश्वर या पांडवकालीन मंदिरामुळेच गावाला वीर हे नाव पडलं. पूर्व गंगेच्या उत्तर तीरावर श्रीनाथ म्हस्कोबा यांचं पवित्र स्थान आहे. दगडी बांधकामात असणारं देऊळवाडा या भव्य प्रकारात हे मंदिर मोडतं. पौर्णिमा अमावस्येला या ठिकाणी भाविकांची गर्दी असते. नाथ म्हस्कोबाची यात्रा मोठ्या प्रमाणात भरते. या उत्सवासाठी बरेच भाविक गुलालाची उधळण करत सवाई सर्जाच्या नावानं चांग भलं म्हणत देवाचा उत्सव अगदी आनंदात साजरा करतात. बाजूलाच असलेल्या वीर धरणामुळे गावचा आणि परिसराचा चांगलाच विकास झालेला आहे. या धरणामुळे काही पर्यटक इथे आकर्षिले जातात, परंतु याची कुठेही जास्त प्रकारे प्रसिद्धी नसल्यानं लोकांचं येणं जाणं फार कमी प्रमाणात असतं. याची प्रसिद्धी व्हावी, तालुक्याला पर्यटन स्थळ म्हणून दर्जा प्राप्त व्हावा, हीच तळमळ आहे श्री संभाजी झेंडे साहेबांची. तालुक्याचा दुष्काळ तर हटेलच, लोकांची पर्यटकांची ये जा वाढेल आणि लोकांचं उत्पन्न देखील वाढून संसाराला हातभार देखील लागेल. म्हणूनच येत्या निवडणुकीत एकच निर्धार, संभाजी झेंडे आमचे आमदार, बटन घड्याळाचे, स्वप्न विकासाचे.
विकासाचं एकच नाव, संभाजीराव. परिवर्तनाचा हा खरा प्रभाव, संभाजीराव.